कोणत्याही देशाच्या न्यायसंस्थेचा एक महत्त्वाचा कणा म्हणजे एक न डगमगणारा वकील. एक असा चेहरा ज्याचं नाव ऐकलं की आरोपी घाबरायचे, ते म्हणजे उज्ज्वल निकम. सरकारी वकील म्हणून शेकडो गंभीर गुन्हे, अतिरेकी हल्ले आणि बलात्काराच्या खटल्यांमध्ये दोषींना शिक्षा करवून देणारा माणूस आता देशाच्या संसदेत राज्यसभेचा खासदार म्हणून पोहोचला आहे. याच निमित्ताने त्यांचा एक सरकारी वकिलापासून सुरू झालेला प्रवास संसदेपर्यंत कसा येऊन पोहोचला जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे उज्ज्वल निकम नेमके कोण आहेत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. उज्ज्वल निकम हे मूळचे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील. राज्यात आणि देशात त्यांची ओळख एक विशेष सरकारी वकील म्हणून केली आहे. उज्ज्वल निकम हे जळगावातील उच्च शिक्षित कुटुंबातून येतात. त्यांनी LLBचे शिक्षण जळगावातच पूर्ण केले. 1985 साली त्यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली. या काळात त्यांनी अनेक मोठ्या केसेस हाताळल्या, पण खरी देशव्यापी ओळख मिळाली ते 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट खटल्याने. 13 मार्च 1993ला मुंबई साखळी बॉम्बस्फोटाने हादरली. बॉम्ब ब्लास्टशी संबंधित अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या 100पेक्षा जास्त सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. तत्कालीन सरकारने या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यासाठी निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली. या खटल्यामुळेच उज्ज्वल निकम यांचा जळगाव ते मुंबई असा प्रवास सुरू झाला. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात निकम वन मॅन आर्मी होते. संपूर्ण खटला त्यांनीच चालवला. सीबीआयचे वकील फक्त काही गडबड होणार नाही ना हे पाहण्यासाठी कोर्टात यायचे. त्यावेळी उज्ज्वल निकम यांनी पहिल्यांदा maharashtra सरकारचे आणि त्यानंतर सीबीआयचे वकील म्हणून काम पाहिलं होतं. 1993 साली सुरू झालेला हा मुंबई बॉम्बस्फोट खटला तब्बल 14 वर्षांनंतर 2007 मध्ये संपला आणि या खटल्यानंतर उज्ज्वल निकम खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आले. मुंबई बॉम्बस्फोट खटला हा दीर्घकाळ सुरू असलेला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा खटला होता असे सांगितले जाते. या बॉम्बस्फोट खटल्यात 123 आरोपींपैकी 100 आरोपी दोषी आढळले, तर 12 दोषींना विशेष टाडा कोर्टाने फाशीची शिक्षा ठोठावली. त्यानंतर उज्ज्वल निकम यांच्यावर हल्ला होण्याची भीती असल्याने सरकारकडून त्यांना Z+ सुरक्षा देण्यात आली. आर्थर रोड तुरुंगात बनवण्यात आलेल्या कोर्टात येण्यासाठी निकम यांना बुलेट प्रूफ गाडीही देण्यात आली होती. त्यानंतर त्यांची खरी परीक्षा झाली ती म्हणजे 2008 साली 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर. अजमल कसाब नावाचा एकमेव जिवंत अतिरेकी पकडला गेला होता. त्यामुळे कसाबवर कोर्टात केस चालवण्याचं अवघड काम उज्ज्वल निकम यांच्यावर सोपवण्यात आलं.
आधीच देशभरात संताप आणि भावनिक वातावरण होतं आणि त्यावेळी या केसचं राजकारण न होता योग्य न्याय मिळवून देणं अत्यंत गरजेचं होतं. निकम यांनी कसाब विरुद्ध पद्धतशीरपणे केस उभी केली. शेकडो साक्षीदार, CCTV footage, call records या सगळ्या पुराव्यांच्या आधारे त्यांनी कसाबला फाशीची शिक्षा मिळवून दिली. ही केस भारतीय न्यायप्रणालीच्या इतिहासात एक मैलाचा दगड ठरली. तत्पूर्वी उज्ज्वल निकम अनेक वेळा त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळेही चर्चेत आले. एकदा त्यांनी कबूलही केलं की कसाबने बिर्याणी मागत होता. हे विधान त्यांनी मुद्दाम केले होते, कारण जनतेने कठोर राहावं असं त्यांना वाटत होतं. या विधानावर टीका देखील करण्यात आली, पण त्यांचा उद्देश न्याय मिळवणे हा होता हे अनेकांनी मान्य देखील केलं. ह्याच उज्ज्वल निकमांना आता लोकसभा निवडणुकीत भाजपने एक नामांकित चेहरा म्हणून मैदानात उतरवलं होतं. कोर्टरूम नंतर त्यांनी लोकसभेला आपलं नशीब आजमावून पाहिलं, परंतु काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी त्यांना पराभूत केलं आणि त्यांचे लोकसभेत जाण्याचे स्वप्न हुकले. मात्र आता पुन्हा एकदा हुकलेली संधी उज्ज्वल निकम यांना देण्यात आली आहे, ती राज्यसभेच्या खासदारपदी नेऊन. 2024 साली लोकसभा निवडणुकीत उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन यांचं तिकीट कापून प्रख्यात वकील म्हणून उज्ज्वल निकम यांना भाजपने उमेदवारी दिली होती. त्यांच्या विरोधात मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचे आव्हान होते. त्यांच्या पराभवानंतर त्यांनी आता मी कुठल्याही पक्षाशी निगडीत नाही असं वारंवार सांगत राहिले. मात्र आता त्यांचा खासदार म्हणून राज्यसभेत काम करण्याची संधी मिळाली आहे. राष्ट्रपती कोट्यातून ही नियुक्ती करण्यात आली आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील लोकांना राष्ट्रपती निर्देशित खासदारकीपदी वर्णी लावली जाते. या कॅटेगरीमध्ये उज्ज्वल निकम बसत असल्याने त्यांची निवड झाल्याची चर्चा आहे. वकिली करत असताना जनतेशी जुळलेली त्यांची नाळ आणि एक बहुजन चेहरा म्हणून देखील त्यांच्या नावाची वर्णी लागली असल्याचे सांगितले जाते. निकम यांना 2016 मध्ये पद्मश्री पुरस्कार देखील बहाल करण्यात आला होता. उज्ज्वल निकम यांच्याबरोबरच भारताचे माजी परराष्ट्र सचिव हर्षवर्धन शृंगला, शिक्षणतज्ज्ञ सी सदानंद मास्ते, शिक्षणतज्ज्ञ मीनाक्षी जैन यांचीही राष्ट्रपती नामनिर्देशित सदस्य म्हणून राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यसभेवर खासदार म्हणून नियुक्त झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार मानले. उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून अनेक खटले लढले. जवळपास 3 दशकं सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केलं आहे. त्यांनी हाताळलेल्या महत्त्वाच्या खटल्यांमध्ये 1993 साली झालेल्या मुंबई बॉम्बस्फोट खटला, Gulshan Kumar murder case, Khairlanji हत्याकांड, अंजनाबाई गावित हत्याकांड, पोलीस कर्मचारी सुनील मोरे बलात्कार प्रकरण, 26/11/2008चा मुंबई हल्ला, शक्ती मिल बलात्कार केस, प्रमोद महाजन हत्या, कोपर्डी बलात्कार हत्या आणि आत्ताची बीडमधला संतोष देशमुख हत्या प्रकरण हे उज्ज्वल निकम यांनी लढलेले आत्तापर्यंतचे महत्त्वाचे खटले आहेत. त्यामुळे आता राज्यसभेवर खासदार झालेले उज्ज्वल निकमांची खासदार म्हणून वर्णी लागल्यावर लोकांचा न्याय हक्कासाठी सभागृहात ते कसे काम करतात, कारण एक सरकारी वकील म्हणून आपण त्यांचे काम पाहिलेलेच आहे आणि आता खासदार म्हणून ते कसं काम करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आता यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.